आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
जुना जालना मागातील रेल्वे स्टेशन रोडवर सिटी मॅटर्निटी हॉस्पिटलचे भव्य शुभारंभ स्थानिक आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. समाजसेवक फेरोज खान आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेल्या डॉक्टरांची प्रमुख उपस्थिती होती. आज दिनांक अठरा एप्रिल रोजी जुना भागातील रेल्वे स्टेशन रोडवर माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे, जालना विधानसभाचे आमदार कैलास गोरंट्याल, माजी मंत्री फौजिया खान, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला नेत्या शाजिया मॅडम, भाजपाचे भास्कर दानवे, समाजसेवक फेरोज खान, नदीम कुरेशी, अतिक खान या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर नदीमा सय्यद आणि अंजली देशमुख यांचे सिटी मॅटर्निटी हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. हे रुग्णालय महिलांसाठी लाभदायक ठरणार असून सोनोग्राफी, डिलिव्हरी तसेच महिलांचे सर्व प्रकारचे उपचार या रुग्णालयाच्या माध्यमातून चोवीस तास केले जाणार असल्याची माहिती हॉस्पिटलचे संचालक नदीमा सय्यद यांनी दिली आहे. तर जालना विधानसभेचे आमदार कैलास गोरंट्यालसह मान्यवरांनी फीत कापून हॉस्पिटलचे उद्घाटन केले. तर सर्व महिला रुग्णांनी या हॉस्पिटलचा अवश्य फायदा घ्यावा असे आवाहन हॉस्पिटलचे संचालक नदीमा सय्यद आणि अंजली देशमुख यांनी केले आहे.